अनेकदा असं होतं की ज्या गोष्टींची आपण आतुरतेने वाट बघत असतो तीच गोष्ट आपल्याला उशिरा मिळते. उशिरा मिळणाऱ्या गोष्टींची वाट बघणे हा जीवनाचा भाग असतो. संयम आणि अपेक्षांचा मेळ असतो. काही गोष्टी मिळण्यासाठी जास्त वेळ लागतो आणि त्या वेळेत वाट बघत राहणे कधीकधी कठीण होऊन बसतं. त्यामुळेच गोष्टींची किंमत वाढते, गोष्टी अधिक मौल्यवान आणि आनंददायी वाटतात. आणि असाच माझ्या आयुष्यातील एक अनुभव म्हणजे पुणे जिल्ह्यातील वेल्हे तालुक्यातील मढेघाटला फिरायला जाण्याचा मी प्लॅन केला. तिथला धबधबा म्हणजे आकर्षणाचे ठिकाण. तिथे धबधबा पाहायला गेलो खरं, पण पूर्ण घाट माथ्यावर ढगांची चादर पसरली होती. थोड्या वेळाने ढग सरकतील आणि धबधबा दिसेल या अपेक्षेने मी ढग सरकण्याची वाट बघायचं ठरवलं. आणि खूप वेळ वाट बघितल्यानंतर अखेर तब्बल दीड तासांनी मला हे बघायला मिळालं. हे दृश्य पाहून माझा आनंद गगनाला भिडला. वाऱ्यांचा आवाज आणि पाण्याचा खळखळाट म्हणजे जणू मानसिक शांतीच. वैयक्तिक टेन्शन, कामाचा व्याप, जबाबदारीच्या ओझ्यापासून लांब असलेला सुंदर निसर्ग आणि सुखमय वातावरण बघितल्यावर मला परतीच्या मार्गावर जाणे नकोच वाटू लागले. मला हे माहीत होतं, सह्याद्री कधीच नाराज करत नाही. आणि या अनुभवातून मी शिकलो की आपण आपले प्रयत्न करत राहायचे आणि वेळेची वाट बघत राहायची. आपले प्रयत्न जर खरे असतील तर वेळ आपल्यासाठी नक्कीच काहीतरी चांगलं घेऊन येत असते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा आणि हां, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.